नमस्कार मित्रांनो, आपल्या makarand MG ब्लॉगवरती आपलं स्वागत आहे. तर आज जात होतो घरी, तर जाता जाता आठवलं की आपल्या पाण्याची व्यवस्था दाखवावी लोकांना की या गावाला, आमच्या रीड गावाला कसं पाणी पुरवठा होतो. तर पहिलं अशी परिस्थिती होती की पाणी तर होतं, नदी विहीर लांब असल्याकारणाने काढण्याने पाणी काढून घरी जावं, डोक्यावरून हंडे घरी घेऊन जायला लागायचे. पण आता तसं नाही. तर वाडीतल्या लोकांनी असा निर्णय घेतला की बाबा विहीर तर खोदलेली होती, मोठी विहीर असल्याकारणाने पाणी पुरवठा पुऱ्या गावाला पूर्ण होणार होता, हे सगळ्यांना माहीत होतं. पण पंपाची परत टाकीची व्यवस्था नसल्यामुळे, नळपाणी योजना नसल्यामुळे लोकांना लांबून पाणी न्यायला लागत होतं भरपूर. तर अशा गोष्टी भरपूर कारणं होती. मे महिन्यात तर बहुतांश पाण्याचा तुटवडा भरपूर पडायचा, तर लोक त्रस्त झाले होते या कारणामुळे. तर लोकांनी असा निर्णय घेतला की बाबा विहिरीला अजून खोल करून जेवढा आपल्याला पाणी लोकांपर्यंत चांगलं पोचवता येईल, जास्त पुरवठा होईल, या कारणाने लोकांनी आमची मोठी विहीर खोदली. आणि त्याच्यानंतर पाणी पुरवठा म्हणजे नळ पाणी योजना केली. तर प्रत्येकाच्या घरोघरी नळ दिलेले आहेत. तर तशा प्रकारे आम्ही पाणी घरपर्यंत पोचतं. पण त्याच्या आधी पहिली मजा म्हणजे लहानपणी आम्ही यायचो या विहिरीवरती. तर हे बघू शकता तुम्ही आमची विहीर. विहीर तर झाकलेली आहे, कारण का वरती पारंबे आहेत, वड आहे, तर पानं वगैरे येतात, त्यामुळे खराब होतं पाणी थोडंफार, म्हणून वरतून जाळी लावून घेतलेली आहे. त्याच्याच साईडला थोडंसं बाजूला गेलं तर इथे पंपघर आहे. तर ह्याची मजा म्हणजे लहानपणीपासून आम्ही इथे तुम्ही बघू शकता इथे पारंबे आहेत. तर लहानपणी मी लहान असताना ह्या पारंब्यावरती झोके घेणे, भरपूर मस्ती केलेली आहे. ह्या कठड्यावरती उभं राहून पाणी काढणं, जी पहिली मजा होती ती वेगळीच होती. ते आत्ता ही मजा कधीच कोणाला मिळू शकत नाही. गेलेले दिवस आणि राहिलेल्या त्या आठवणी आहेत. तर ती इथे आम्ही जाम मजा केलेली लहानपणी. ह्या पारंब्यावरती झोके घ्यायचे. बाजूलाच आहे नदी. पाऊस कमी असल्या कारणाने नदीला पाणी आता कमी आहे. इथून पुढे आल्यावरती हे साईडला आहे पंपघर. हे साईडला पंपघर आहे. बघू शकता.
आणि त्याच्याबरोबरच हा पंपाचा पाईप आहे. ह्या पाईपाद्वारे वरच्या टाकीमध्ये पाणी सोडलं जातं मशीनद्वारे. त्यानंतर तिथून पूर्ण वाडीला आमच्या पाणी पुरवलं जातं. तर मी तुम्हाला दाखवणार आहे आम्ही कसे कुठे टाकी बांधलेली आहे, कोणाच्या जागेत आहे, हे तुम्हाला मी पूर्ण माहिती देणार आहे. तर आपण आता त्या टाकीच्या इथे जाणार आहोत. ती टाकी आहे वरती, आमच्या वरती पाखाडी म्हणून इथे आहे. तर आपण जाऊया, ती बघूया कशी बांधलेली आहे. चला. समुद्र संपूर्ण पाईपलाईन ही जमिनीच्या खालतून गेलेली आहे. काही कारणास्तव इथे काम चालू असल्याकारणाने ही तुम्हाला वरती दिसत आहे, पण अशीच पूर्ण जमिनीच्या खालतूनच हा पूर्ण पाईप गेलेला आहे वरती. ही आहे आमची पाखाडी. जेवढ्या उंचावरती पाणी नेऊ तेवढ्या स्पीडने पाणी लोकांपर्यंत पोचवलं जात आहे. रान असल्याकारणा, पाऊस असल्याकारणाने रान भरपूर वाढलेलं आहे. तर छोटीशी वाट आहे. तर मी आता चाललो आहे वरती टाकी दाखवायला तुम्हाला. पूर्ण भरपूर रान वाढलेलं आहे आमच्या इकडे. आता पाऊस भरपूरच लागत आहे. फायनली आपण पोचलो आहोत त्या ठिकाणी, त्या पाण्याच्या टाकीच्या इथे. बघू शकता आमच्या पाण्याची टाकी. या टाकीचं बांधकाम आपल्या ग्रामपंचायतीमार्फत केलेलं आहे. आणि ही या जागेच्या ज्या ठिकाणी टाकी बांधलेली आहे ही जागा, ही जी जागा ज्यांच्या मालकीची आहे त्यांचं नाव आहे सतीश चव्हाण. त्यांनी समाज कल्याणासाठी ही जागा बांधायला दिलेली आहे. ही टाकी म्हणजे जेणेकरून गावचा विकास व्हावा याच्या दृष्टिकोनातून त्यांनी स्वतःच्या जागेमध्ये आपली टाकी बांधण्यासाठी परवानगी दिलेली आहे. तर आमच्या पाण्याच्या टाकीचं इथून इथे दोन वॉल आहेत, हे बघू शकता. हे दोन वॉल आहेत. हे वॉल खोलले की पूर्ण गावाला आमच्या पाणी मिळतं. बघू शकता हा तिसरा एक छोटासा वॉल आहे आतमध्ये. तुम्हाला दाखवतो वरतून आमच्या गावचा व्ह्यू कसा दिसतो. कोकण म्हटल्यावरती आता पूर्ण स्वर्ग झालेला आहे कोकण म्हणजे. इकडून शिडी आहे चढायला वरती.
बघू शकता हा व्ह्यू, पूर्ण सुंदर असं हिरवगार वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. पाईपलाईन अशी जोडलेली आहे जेणेकरून एकदा पंप चालू केला, फक्त पंप चालू करायला जावं लागतं, त्याच्यानंतर टाकी भरली की आपोआप स्विच बंद, म्हणजे आपोआप बंद होतो पाईप, ट्रिप होतो. फक्त मशीन चालू करण्यासाठी आणि बंद करण्यासाठी फक्त वॉल खोलण्यासाठी माणसांना यावं लागतं, बाकी काही गरज नाही. फक्त चालू करायचं, आपोआप आपली टाकी ओव्हरफ्लो झाली ना की आपोआप पंप बंद होतो. अशा रीतीने मी आपल्या गावच्या पाण्याची व्यवस्था कशी आहे, लोकांना घरघरापर्यंत पाणी पोचतं, त्यामुळे काही प्रॉब्लेम आलाच पाण्याच्या बाबतीत तर गावकरी येऊन एकत्र बसून त्यावरती एक तोडगा काढतात. बाबा काय झालं आहे, काय प्रॉब्लेम असेल तर एकत्र येऊन सगळा त्या तोडग्याचं पूर्ण क्लिअर करतात, काय प्रॉब्लेम असेल त्याला पूर्ण क्लिअर करतात. आणि अशा प्रकारे इथेच थांबतो. आपल्या दिलेल्या माहितीबद्दल काय चुकलं असेल तर क्षमस्व. याच्यापुढे अजून काय काय गोष्टी दाखवायच्या आहेत तुम्हाला, तुमच्यापर्यंत पोचवायच्या आहेत, तर तुमचा पाठिंबा मिळू द्या मला. असंच प्रेम माझ्यावरती करत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा, सबस्क्राईब करून शेअर करा आणि बेल आयकॉनला दाबून विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.